हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर Varsha'slifestyle या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चटपटीत अशी मसाला पापड रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर अगोदर आपण गॅस ऑन करून घ्यायचा आहे. त्यावरती कढई ठेवायची आहे. त्यामध्ये भरपूर असं तेल वतायचं आहे. तर आपण इथे दोन पापड घेतलेले आहेत. तर मी दोन पापड करणार आहेत मसाला पापड. त्यासाठी मी दोन पापड, एक कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली, अर्धा लिंबू घेतलेला आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, इथं नायलॉन शेव घेतलेली आहे, इथं लाल मिरची पावडर घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. तर आता अगोदर आपण छान असं तेल तापलं की त्यामध्ये पापड टाकायचं आहे. खूप पण कडकडीत तेल तापून नाही घ्यायचं, मीडियम गॅसवरच छान तेल असा मस्त पापड तळून घ्यायचा आहे. अजिबात वाकडा होऊन द्यायचा नाही पापड, छान सफेद असा तळून घ्यायचा आहे. आपला पापड तळून झालेला आहे. आता तो प्लेटमध्ये मी काढून घेतला आहे. त्यावरती कांदा टाकायचा आहे. कांदा असा मस्त सगळीकडून पसरून घ्यायचा. नंतर टोमॅटो टाकायचा आहे. मी ही घरच्या उडदाच्या डाळीचे पापड बन घरी बनवलेले आहेत. नंतर कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर ना चिमूटभर लाल मिरची पावडर टाकायची आहे. तुम्ही इथे चाट मसालासुद्धा टाकू शकता. नंतर मीठ टाकायचं आहे. मीठ खूपही टाकायचं नाही, चवीपुरते थोडेसेच टाकायचे आहे. त्यानंतर शेव भरपूर अशी शेव टाकायची आहे. त्यानंतर अजून मला थोडीशी कमी वाटते कोथिंबीर, त्यामुळे मी अजून कोथिंबीर टाकलेली आहे. नंतर लिंबू पिळायचा आहे आपल्याला. लिंबाने छान अशी चटपटीत मस्त चव येते, पापडाला छान चव येते, त्यामुळे लिंबू पिळून घेतला आहे मी. हे पहा आता मस्त पापड रेसिपी तयार झालेली आहे. घरच्या घरी मस्त रेसिपी. तर माझा हा पापडाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय. श्री स्वामी समर्थ.